नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव वाशिम अवकाली अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली आहे दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे. गजरतूर. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकवीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे तीन हजार दोनशे क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे वीस रुपये जात आहे. लालतूर.